हरसुल त्रंबकेश्वर हद्दीत लुटमारीसह घरफोड्या करणारी टोळी अटक. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील वेळुंजे गावचे शिवारातील रहिवासी भगवान महाले यांचे घरामध्ये अज्ञात आरोपींनी प्रवेश करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण पाच लाख तेवीस हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. सदरबाबत दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्रीचे सुमारास त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. हरसूल पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपितांनी वाघेरा शिवारातील रहिवासी अजय धोंगडे यांचा घराचा दरवाजा तोडून घरामध्ये प्रवेश करून त्यांना व त्यांची आई यांना कोयता व सुऱ्याचा धाक दाखवून आरडाओरड केल्यास मारून टाकू असा दम देऊन अंगावरील व घरात डब्यात ठेवलेले सोन्याचे दागिने, मोबाईल फोन असा एकूण सव्वीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीने चोरून नेला होता. हरसूल पोलीस स्टेशन येथे तसा गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथकाने हे दोन्ही गुन्ह्यामधील अज्ञात आरोपितांची गुन्हा करण्याची पद्धत व त्यांनी परिधान केलेले कपडे तसेच बोलीभाषा यावरून सदर आरोपी हे नाशिक शहर परिसरातीलच असल्याचा तर्क लावून तपास सुरू केला. त्याप्रमाणे खबऱ्यांमार्फत गुप्त माहिती घेऊन नाशिक शहरातील चुंचाळे, अंबड व गंगापूर परिसरातील खालील सराईत गुन्हेगार आदित्य एकनाथ सोनवणे वय पंचवीस, राहणार समशेरपुरा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, हल्ली राहणार अंबड, नाशिक. किरण अविनाश जाधव वय तेवीस, राहणार अंबड, नाशिक. गोपाळ मधुकर उघडे वय एकोणतीस, राहणार वेळुंजे, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. सनी संजय कटारे वय एकवीस, राहणार गंगापूर गाव, जिल्हा नाशिक या गुन्हेगारांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या या आरोपींना विश्वासात घेऊन सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी त्यांचा साथीदार नामे अजय प्रसाद राहणार अंबड, नाशिक यांचेसह मागील दोन महिन्यात मध्ये अर्टिगा कार भाडेतत्वावर ठरवून त्र्यंबकेश्वर व हरसूल परिसरात जाऊन वरील दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपितांची कब्जातून वरील गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या रकमेपैकी सतरा हजार रोख रक्कम हस्तगत करण्यात आली असून ताब्यात घेतलेल्या या आरोपींना हरसूल पोलीस ठाण्यास हजर करण्यात आले आहे. आरोपी हे सराईत गुन्हेगार असून यांच्यावर यापूर्वी नाशिक शहर, नाशिक ग्रामीण व अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, आर्म ॲक्ट, दुखापत यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपितांनी कबूल दिल्यावरून घरफोडी व जबरी चोरी असे एकूण दोन गुन्हे उघडकीस आले असून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. kanda Nagari news, Nashik.